नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. बघा, आज आपण Pu la Deshpande यांची अतिशय छान अशी कविता ऐकणार आहोत. Pu la Deshpande म्हणजे काय, तर हसणे आणि हसवणे, हास्याचा झरा, अतिशय उमदं व्यक्तिमत्व, कोण ओळखत नाही पुलंना. तर ह्या उमद्या व्यक्तिमत्वाची ही पार्टी नकोय मित्रा तुझी ही कविता आज आपण ऐकणार आहोत. तर ऐकूयात पार्टी नकोय मित्रा तुझी.
पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोच आहोत, संपर्कात तेवढं राहत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोच आहोत, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवं काय नको कुणाला तरी सांगत जा. काय हवं काय नको कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. किती छान, किती सुंदर, किती समर्पक अर्थ असलेली ही कविता आहे, पुलंनी आपल्यासाठी लिहिलेली. तुम्हाला काय वाटतं, छान आहे ना कविता? किती सुंदर विवेचन केलेलं आहे. द या धकाधकीच्या आयुष्यामध्ये माणसाला एकमेकांना देण्यासाठी वेळ नाही आहे. अगदी एकटं एकटं दारं खिडक्या लावून माणूस आतमध्ये बसतोय किंवा कामात असतोय, पैसा कमवतोय, एवढंच त्याचं आयुष्य आहे. आणि जो उत्तरार्ध असतो तो अतिशय कठीण जातो मग परत. तर त्याच्यासाठी ही कविता क पुलंनी लिहिलेली आहे. कशी वाटली तुम्हाला कविता? आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मोटिवेशनची खूप गरज असते. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.